Bol India News 1, बोल सत्याचा, Network Of India. आज दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी मालेगाव वंचित बहुजन आघाडीचे मालेगाव शहर युवा अध्यक्ष सचिन भाऊ आहिरे यांच्यासह अन्य मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक समाज बांधवांनी स्थानिक नागरिक मंडळीच्या वतीने मनपाच्या आयुक्तांकडे निवेदन. कुसुंबा रोड दयाणे, मालेगाव रोड दुरुस्ती त्वरित करण्यात यावी अशी मागणी व निवेदन सादर. मालेगाव वृत्तसेवा जनप्रसिद्ध करिता सविस्तर माहितीसाठी वृत्तांत विनामूल्य प्रसिद्ध. निवेदनचा आशय असा. प्रति माननीय आयुक्त सो मालेगाव महानगरपालिका, मालेगाव, नाशिक यांच्याकडे त्वरित कार्यवाहीस्तव सादर. विषय: करीम नाका ते द्याने येथील रस्ता दुरुस्ती त्वरित करण्याबाबत. माननीय महोदय, वरील विषयाच्या अनुषंगाने आपणास निवेदन देत आहोत की कुसुंबा रोड येथील करीम नाका ते द्यानेपर्यंत असलेल्या रस्त्याची अत्यंत खराब परिस्थिती झाली असून येथे रोज एक नवीन अपघात होऊन जखमी होत आहे. यापूर्वीही दोन वेगवेगळे अपघातात येथे दोनजण मृत्युमुखी पडले आहेत. तरी देखील आपल्या स्तरावर सदर रस्त्याच्या दुरुस्तीबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. येथे बहुजन नगर, आंबेडकर नगर, शिवनगर नागरिकांचा मोठ्या प्रमाणात वावर असतो. दैनंदिन गरजेच्या वस्तूसाठी रस्त्यावर येणे जाणे असते. आता दिवाळी सुट्टी संपून शाळा सुरू होणार आहे, त्यामुळे येथील रस्त्यावर अपघाताचा धोका निर्माण होणारच आहे. कारण कुसुंबा रोडवर मोठ्या अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यात रस्त्याची अत्यंत खराब दुर्दशा झाली असल्याने ट्रक, लहान मोठे वाहन चालवण्यासाठी या रस्त्यावर जिकिरीचे काम आहे. तसेच या रस्त्याला लागून असलेली लोकवस्तीमुळे लोकांचा राबता असतोच, परंतु अवजड वाहनांची वाहतूक कोंडी होत असल्याने ती अपघातास कारणीभूत ठरत आहे. तरी सदर रस्त्यावर अवजड वाहतूक बंद करण्यात यावी व रस्त्याच्या दुरुस्तीचे काम त्वरित सुरू करण्यात यावे. आम्ही देत असलेल्या निवेदनावर येत्या सोमवारपर्यंत कार्यवाही न झाल्यास मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी कुसुंबा रोडवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल व या आंदोलनाच्या परिणामाची जबाबदारी आल्या प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी. यावेळी वंचित बहुजन आघाडी मालेगाव शहर युवा अध्यक्ष, तालुका ग्रामीण मालेगाव, जिल्हा नाशिक पूर्व च्या वतीने आयोजित केलेल्या निवेदनात स्थानिक नागरिक व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज वंचित बहुजन आघाडी युवा आघाडीकडनं आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं. कुसुंबा रोड इथं वारंवार ॲक्सिडंट या गाडी पलटी या छोटा मोठा ॲक्सिडंट आणि मोठे मोठे हादसेसुद्धा झाले. तर या प्रकरण आम्ही सगळे फोटो व्हिडिओ घेत असताना आणि निवेदन टाईप करून आयुक्त साहेबांना देण्यात आलं. आयुक्त साहेबांना शब्द दिला 2-4-8 दिवसात, एवढ्या 8 दिवसात ती कारवाई आम्ही करतो आणि जे अतिक्रमण बी काढण्यात येणार आहे असं बोलण्यात आलं. आणि वंचित आघाडीचे सगळे युवा आघाडीचे सगळे पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरचे सगळे लोक उपस्थित होते.
हो उठा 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 उठा, आभाळ फाटले.
आभाळ फाटले.
हो उठा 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 उठा, आभाळ फाटलय, बडव्याच्या आगीन रान सार पेटलय.
झालाय राख बघा देश सारा,
तोंड दाबून बुक्यांचा भरमारा, समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय.
समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय.
आघाडी युवा आघाडीकडनं आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं. कुसुंबा रोड इथं वारंवार ॲक्सिडंट या गाडी पलटी या छोटा मोठा ॲक्सिडंट आणि मोठे मोठे अपघात सुद्धा झाले. तर या प्रकरण आम्ही सगळे फोटो व्हिडिओ घेत असताना आणि निवेदन टाईप करून.